पावसाळा म्हटलं की पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक कोकणात येत असतात. मात्र सध्या रायगडसह कोकणातील समुद्रकिनारे पावसाळा ऋतूत पर्यटनासाठी बंद करण्यात आल्याने येथील पर्यटक कर्जतमधील उल्हास नदीत सुरू असलेल्या बोटिंग आणि जलक्रीडा याचा आनंद लुटण्यासाठी शनिवार आणि रविवारी मोठ्या संख्येने दाखल होत असून समुद्र किनाऱ्यावरील जलक्रीडा आणि इतर स्पोर्ट्स राईड्स बंद असल्यामुळे हे पर्यटक आता कर्जतच्या उल्हास नदी किनारी सुरू असणाऱ्या या जलक्रीडांगणाचा आनंद लुटत आहेत. बोटिंग ते विविध प्रकार पर्यटकांना चांगलाच आनंद देत आहे. राज्यात सध्या पोलीस विभागात अनेक जिल्ह्यात पोलीस पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून या भरती प्रक्रियेत भाग घेण्यासाठी सुशिक्षित बेरोजगार युवक युवती घाम गाळून मेहनत घेत असून पालकही त्यांच्या मेहनतीला यश यावे यासाठी त्यांच्या श्रमाला मदत करीत आहेत. परंतु या भरती प्रक्रियेने गोंदिया जिल्ह्यातील आरक्षण प्रस्तावित केल्यानंतर मात्र ओबीसी प्रवर्गातील युवकांना निराशा पदरी पडण्याची शक्यता निर्माण झाली. पोलीस दलात पूर्वीच दोन हजार बावीस तेवीस व चोवीसला झालेल्या भरती प्रक्रियेत शून्य कोटा देत या प्रवर्गातील युवकांना डावलण्यात आले आहे. पुन्हा या विभागात गोंदिया जिल्ह्यात दोन हजार चोवीस पंचवीस नियोजित भरती प्रक्रियेत ओबीसी प्रवर्गात शून्य कोटा प्रस्तावित केल्याने या प्रवर्गावर अन्याय करण्यात आला. ओबीसींनी पोलीस भरतीमध्ये जागा नसल्यामुळे पोलीस भरतीसाठी तयार होणाऱ्या युवकांच्या पदरी निराशाच पडणार आहे. प्रशासनाच्या भूमिकेकडे आता या युवक युवतींचे लक्ष लागले आहे.
मी तीन ते चार वर्ष होत चालले की मी पोलीस भरतीला सहसा मेहनत करत आहो. दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीला साडेसतरा हजार काही जागा निघाल्या होत्या, तिथंसुद्धा ओ बी सी ह्या प्रवर्गाकरिता शून्य पदे होते. आज दोन हजार चोवीस पंचवीसला सुद्धा पोलीस भरती आपल्याला मिळालेली आहे, परंतु गोंदिया जिल्ह्याला आज तरी सुद्धा शून्य जागा अशा देण्यात आल्या. काय आजच्या आजच्या तारखेला मी बोलण्यात जर मी असं बोललो तर गोंदिया जिल्हा हा ओ बी सीची पटसंख्या काही साठ टक्के पासष्ट टक्के अशी काही ओ बी सींची पटसंख्या आहे. जर ज्या जिल्ह्यामध्ये ओ बी सींची पटसंख्या ही जास्त असून जरी त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांना जर पदेच नाही मिळाले आणि ते वयोगटाच्या बाहेर पडतात, जर आज सुद्धा ओबीसीला जागा नाही आणि ह्या भरतीला जर आमचे वय निघून गेले तर समोर भरतीसुद्धा आम्हाला मिळणार नाही आहे. आम्ही अफाट प्रयत्न केल्याच्या नंतरसुद्धा आम्ही जर मागं घातले जात आहोत, आमच्यासोबत अन्याय केले जात आहेत, तर याकरिता जबाबदार कोण राहणार आहे? आमचे आईवडील फार अफाट कष्ट करतात आणि बाळांना शिकवतात की माझा बाळ कोणता तरी भावी अधिकारी व्हावा, तो आपल्या गावाकरिता, आपल्या तालुक्याकरिता किंवा आपल्या जिल्ह्याकरिता कष्ट करावा किंवा जिल्हाधिकारी जे आपल्या जिल्ह्यात प्रवास करतात त्यांना सर्वांना कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीने तो मदत करावा अशी काही आईवडील अपेक्षा करतात, बाळाच्या भविष्याकरिता विचार करतात. आणि जर ह्याच जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना जर जिल्ह्याच्या जागा नाही मिळाल्या तर ते विद्यार्थी जावं कुठं?
काही दिवसांच्या जोरदार सरींनंतर पावसाच्या विश्रांतीमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या संधीचा फायदा घेत येवला तालुक्यातील शेतकरी आता पुन्हा शेतात उतरले असून कोळपणीसह इतर कामांना वेग आलाय. पेरणीनंतर पिकांची योग्य वाढ होण्यासाठी कोळपणी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जळगावातील आर आर विद्यालयात खेळताना नववीचा विद्यार्थी कल्पेश इंगळे याचा शुक्रवारी मृत्यू झाल्याची घटना घडली असून कल्पेशचा त्याच्याच वर्गातल्या दुसऱ्या विद्यार्थ्यासोबत झालेल्या भांडणात मारहाणीदरम्यान मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालं. या प्रकरणात मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याविरुद्ध जिल्हा पेठ पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मारहाण करणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेत त्याला बाल न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शाळेत खेळत असताना कल्पेशचा त्याच्याच वर्गातल्या विद्यार्थ्यासोबत वाद झाला. या वादातून झालेल्या मारहाणीत कल्पेश याचा मृत्यू झाल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले. या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर तब्बल बावीस तासानंतर आज मयत विद्यार्थ्याचं शवविच्छेदन करून त्याच्या कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेतला. शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापनाविरुद्ध देखील कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणी मयत कल्पेश यांच्या पालकांनी केली. शाळा व्यवस्थापनाची देखील चौकशी केली जाणार असून चौकशीत दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस उपअधीक्षक संदीप गावित यांनी सांगितले.
दिनांक अकरा रोजी जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे, त्याची चक्कर येऊन मयत झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती. तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती. त्या मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामानंदनगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गुन्हा नंबर एकशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाचप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचे जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा P S I Gopal Deshmukh करत आहेत.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा या मागणीसाठी लातूर जिल्ह्यातील दोन शेतकऱ्यांनी पायी मंत्रालय पदयात्रा सुरू केली असून चारशे पन्नास किलोमीटर अंतर पार करून ते भिवंडी तालुक्यात शनिवारी दाखल झाले आहेत. सोमवारी विधान भवनासमोर हे दोघेही शेतकरी समस्त शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी करणार आहेत. मागील काही दिवसांपूर्वी अहमदपूर तालुक्यातील एक वृद्ध शेतकरी आपल्या खांद्यावर औत लावून पत्नीसह शेताची मशागत करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला.
याची चर्चा विधानभवनात झाली. त्यावेळी कृषी मंत्री, उपमुख्यमंत्री यांनी तात्काळ वृद्ध शेतकऱ्याचे कर्जमाफीची घोषणा करून सातबारा कोरा करीत असल्याचे सांगितले. या घटनेनंतर अहमदपूर तालुक्यातील धनोरा बुद्रुक या गावातील शेतकरी सहदेव होनाळे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रत्येकाने शेतात औत खांद्यावर घेऊन नांगरणी करण्याची गरज आहे का? अहमदपूर ते मुंबई या पाचशे किलोमीटर अंतराच्या प्रवासातही चारशे पन्नास किलोमीटरचा पल्ला त्यांनी पार केला. या दरम्यान या दोघांच्या पायांना फोड आले, पाय सुजले, पण चालणं मात्र थांबलं नाही. माझ्यावर कर्ज दीड लाखाचं आहे, ते मी फेडले, पण राज्यातील अनेक शेतकरी आजही कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यांना न्याय कोण देणार? एका वृद्ध शेतकऱ्याची व्यथा व्हायरल व्हिडिओमुळे दिसून येते, मग इतर शेतकऱ्यांच्या व्यथा मायबाप सरकारला कधी दिसणार, असा सवाल सहदेव होनाळे यांनी उपस्थित केला आहे.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातून अहमदपूर येथून चार जुलै रोजी मंत्रालयाच्या दिशेने निघालेलो आहे. आज मला नऊ दिवस झालेले आहेत. साडेचारशे किलोमीटरचा प्रवास माझा पूर्ण झालेला आहे. आमच्या हा अहमदपूर तालुक्यातील एक हाडोळती गाव आहे. त्या गावामधील एका शेतकऱ्याने, पवार नावाच्या शेतकऱ्याने, सत्तर वर्षे वृद्धाने आणि महिलेने नांगर हा खांद्यावर जू घेऊन ओढला. ती बातमी विधानभवनात पोहोचली. विधानभवनात त्याच्यावर चर्चा झाली आणि त्या सरकारमधील मंत्र्यांनी सदर शेतकऱ्याला फोन करून त्यांचं कर्ज माफ करण्याची, त्यांना कर्ज मुक्ती करण्याची म्हणजे भाषा भा फोनद्वारे माहिती दिली. त्यानंतर मला विचार पडला, एका शेतकऱ्यानं क खांद्यावर जू घेऊन नांगर ओढल्यानंतर तो व्हिडिओ व्हायरल झाल्यास विधानभवनावर चर्चा होते विधानभवनात आणि त्याला मदतीचा ओघ मंत्र्याकडून मिळतं, आश्वासनसुद्धा मंत्र्याकडून मिळतं की तुमचं कर्ज माफ होईल. म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने खांद्यावर जू घेऊन नांगर ओढल्यानंतरच तुम्ही कर्जमाफी करणार आहेत का, हा प्रश्न माझ्या मनात बेड निर्माण झाला आणि मी मंत्रालयाच्या दिशेने नांगर घेऊन निघालेलो आहे.
Centre of Research on Energy and Clean एअरच्या अहवालानुसार मुंबईतील देवनार, सायन, कांदिवली आणि बीकेसी सारख्या ठिकाणी वायू प्रदूषणाची पातळी चिंताजनक आहे. पी एम टू पॉईंट फाईव्हच्या पातळीमध्ये राष्ट्रीय मानकांपेक्षा जास्त वाढ झाली आहे. चेन्नई, कोलकाता या शहरांशी तुलना केल्यावर मुंबईतील प्रदूषणाचे प्रमाण अधिक आहे. स्वप्नांची मायानगरी अशी ओळख असलेल्या मुंबईतील वातावरण दिवसेंदिवस ढासळू लागले आहे. मुंबईला कधीकाळी स्वच्छ आणि मोकळ्या हवेचे शहर म्हणून ओळखले जात असले तरी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यांच्या हवा प्रदूषणाच्या आकडेवारीने मोठी चिंता वाढली आहे.
Centre of Research on Energy and Clean Air या नामांकित संस्थेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार मुंबई शहरातील हवेतील P M two point five या विषारी कणांचे सरासरी प्रमाण राष्ट्रीय मानकांपेक्षा कमी आहे. मुंबईतील सायन आणि देवनार भागातील हवा चेन्नई, कोलकात्यापेक्षाही जास्त प्रदूषित असल्याचे पाहायला मिळत आहे. नवी मुंबईतील ए पी एम सी मार्केटमध्ये इराण आणि इराकमधून आयात होणाऱ्या किवी फळांना ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून पोषण मूल्यांनी समृद्ध असलेली ही फळं खवय्यांच्या खरेदीत अग्रस्थानी आहेत. सध्या हे किवी चाळीस ते पासष्ट रुपये किलो दराने विकले जात असून मागणी अधिक असल्याने दर स्थिर आहेत. व्यापाऱ्यांच्या माहितीनुसार इराण व इराकमधून येणाऱ्या किवीची चव आणि टिकाऊपणा अधिक असल्याने ग्राहकांचा कल याच फळाकडे वाढला आहे. सध्या किवी आवक नियमित असून पावसाळी दिवसातही ही फळं आरोग्यासाठी फायदेशीर मानली जात असल्याने त्यांची मागणी अधिक आहे. दर आठवड्याला दरात थोडाफार चढ उतार होत असला तरी बाजारात किवीची चांगली उलाढाल सुरू आहे.
अभी चालीस से लेके पैंसठ के बीच में अभी कीवी का रेट चल रहा है। हमारे पास यहाँ फ्रेश, हर टाइप का फ्रेश और नॉर्मल ईरान का, इराक का, ग्रीस का, सभी कंट्री का है। आपको कीवी यहाँ पे मिल जाएगा, एकदम फ्रेश, ताज़ा, ग्राउंडेड।
मार्केट कम है भाव या ज्यादा है क्या?
मार्केट का भाव अभी कम ज़्यादा होते रहता है। अभी कुछ दिन पहले मार्केट का रेट थोड़ा कम था, अभी थोड़ा ऊपर चढ़ा है, पर ये मार्केट का रेट दिन हिसाब से बढ़ते घटते रहता है, ये पर डे का हिसाब से घटते रहता है।
अच्छा, तो माल कहाँ से आ रहा है?
ये माल इराक, ईरान और ग्रीस वही सब बेचते हैं, बाहर के फॉरेन कंट्रीज से आती है।
तो इंडिया में किवी का नहीं हुआ है, इंडिया से नहीं आता किवी का माल?
कीवी का हर देश का रहता है, इंडिया का भी है, पर वहाँ पे कुछ क्वालिटीज की इशू रहती है। बाहर का देश का तो कुछ ज़्यादा अच्छा रहता है, लोग ज़्यादा पसंद करते हैं, इसलिए बाहर का फॉरेन का कंट्री का माल थोड़ा ज़्यादा बिकता है।
ग्राहक कैसे ले रहे हैं भाव अ, माल?
ग्राहक ग्राहक ले रहे हैं, ग्राहक ले रहे हैं हमारे।
धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत काल जिल्हाधिकारी कार्यालयात रात्री उशिरापर्यंत जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीत जयकुमार रावल यांनी विविध विभागांचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी जयकुमार रावल यांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधला. धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रोकड प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल झाला असून पोलीस प्रशासन आणि आयकर विभागाकडून या प्रकरणाची सविस्तर चौकशी सुरू आहे. हे पैसे कोणी आणि कशासाठी आणले होते याचा तपास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे असं मत व्यक्त करीत गुलमोहर विश्रामगृहात रोकड सापडल्यानंतर आपण त्यांना ठिकाणी जाळे टाकल्याचे म्हणत जयकुमार रावल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सीताफळाचा सीझन सुरू झाला असून नवी मुंबईतील ए पी एम सी बाजारात देखील सीताफळ दाखल झाले आहे. साठ सत्तर रुपये किलो तसेच उत्तम दर्जाचे सीताफळ एकशे पन्नास एकशे ऐंशी रुपये किलो दराने ए पी एम सी बाजारात विकले जात आहे. ए पी एम सी बाजारात दाखल झालेले सीताफळ हे महाराष्ट्रातील सासवड या ठिकाणावरून येत असले तरी व्यापाऱ्यांच्या माहितीनुसार सासवडचे सीताफळ हे खाण्यासाठी अतिशय चांगले असते. तसेच सीताफळचे सीझन पुढील सहा महिन्यापर्यंत सुरू राहणार असून बाजारात अजून आंबे असल्यामुळे सीताफळाकडे ग्राहकांचे दुर्लक्ष होत आहे. परंतु येत्या काही दिवसात आंब्याचा सीझन संपल्यावर ग्राहक सीताफळाला जास्त प्रतिसाद देतील असे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे.
आणि याच्यापेक्षा दीडशे एकशे ऐंशी रुपयेपर्यंत नंबर एकचा माल आहे. आणि आहे सासवडचा माल आहे. सासवडच्या माव मालामध्ये मावा जास्त असतो आणि खायला एकदम टेस्टी असतो. त्याच्यानंतर आपल्याकडे अंजीर बी असतात. अंजीराच्या तीनशे साडेतीनशे रुपये प्राईस आहे आता सध्याला. आणि
मालाचा अं, भाव आता वाढलाय की कमी झालाय?
माल मध्यम रेटमध्ये आहे. अजून बाजार वाढा, क्वालिटी अजून तशी नाही आहे. क्वालिटीला अजून टाइम आहे. एक आठ आठ ते दहा दिवसांनी क्वालिटी नंबर एक येणार आणि माल एकदम सुपर येणार माल. आणि भाव बी रेट बी त्या पद्धतीत कमी जास्त होतात रेट.
ग्राहक घेतात?
गिरायक गिरायक अजून आंब्यामुळे गिरायक कमी आहे, पण आठ दिवसानंतर आंबा कमी झाल्यानंतर गिरायक जास्त चालणार आणि हा माल माव्याला चांगला नंबर एकचा असतो माव्याला.
आता सीझन आहे का सीताफळ?
सीताफळ सीझन चालू झालाय, पंधरा दिवसापूर्वी चालू झालेलं आहे सीताफळ सीझन, पण क्वालिटी अजून अजून तशी क्वालिटी आलेली नाही.
मग किती महिने हा सीताफळाचा सीझन चालणार?
सीताफळ कमी कमी सहा महिने सीताफळ चालते, त्याच्यानंतर अंजीर चालू होतात.
तुमचं नाव?
महादेव विठ्ठल खेडेकर, महाबळेश्वर फ्रूट एजन्सी, गाळा number J four sixty eight.
Chhatrapati Shivaji महाराजांचे बारा ऐतिहासिक किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्याच्या पार्श्वभूमीवर चोपडा शहरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पमाळा अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी तालुका अध्यक्ष कांतीलाल पाटील, पिंटू पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष राकेश पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नाही तर हिंदवी स्वराज्याच्या प्रत्येक मावळ्यासाठी, भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी एक अभिमानाचा क्षण आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक वारसा आपल्या सगळ्यांना सांगणारे, त्यांचा सुवर्णकालीन इतिहास ज्या किल्ल्यांमुळे आजही आपण अनुभवतोय, अशा बारा किल्ल्यांचा समावेश आज युनेस्कोने जागतिक वारसात केलेला आहे. ही खरोखर प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की शौर्याचं प्रतीक आहे, अभिमानाचं प्रतीक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते आज तागायतपर्यंत प्रत्येक क्षेत्रात राजकीय असो, सामाजिक असो, त्यांनी त्यांचा वारसा, त्यांच्या विचारसरणीनेच कुठलंही सरकार काम करतं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि संस्कृती मंत्रालयाने जो पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याला आज यश आलं आणि आज हा ऐतिहासिक निर्णय झाला. या ऐतिहासिक निर्णयाचं आम्ही चोपडा शहर आणि ग्रामीण भारतीय जनता पार्टीतर्फे आज येथे जल्लोष व्यक्त करून फार मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करतो.